श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 48वा. श्रींची दृष्टी. श्रींची दृष्टी तुमचे भाव विश्व बदलविते. श्रींची दृष्टी प्रेम रस देते. श्रींच्या दृष्टीने चिलीम बिना विस्तवाने पेटते. श्रींच्या दृष्टीने ब्रह्मगिरीचा अहंकार दूर केला. श्रींची दृष्टी द्वाड घोडा शांत करते. श्रींची दृष्टी वटलेल्या गाईस गोगल गाय बनविते. श्रींची दृष्टी परमेश्वराचे रूप दाखवते. श्रींनी भाव विश्व बदललेले भास्कराचे. श्रींनी भास्कर शेतकऱ्याची कोरडी ठणठणीत विहीर बदलली आणि प्रभूला प्रार्थना करून विहीर जन्मे केली. भास्करासी समर्थ म्हणती, ऐसा न होई दुखित चित्ती, आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको, तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण. एका क्षणात कोरड्या विहिरीला जन्म केले. हे पाहून भास्कर श्रींना म्हणतो, तुम्ही साक्षात्कारांचा सुरुंग लावला. या कोरड्या ठणठणीत देहात भावाचे उदक लागले. हा भास्कर आता भक्तीचा मळा लावील, तेही तुमच्या कृपेने. श्रींची दृष्टी कोरड्या विहिरीवर तर होतीच, परंतु कोरड्या भास्करावर देखील होती. श्रींनी परिवर्तन केले भास्कराचे. खऱ्या संताची दृष्टी केवढे मोठे परिवर्तन करते, पूर्ण भाव विश्व बदलवून टाकते. श्रींची दृष्टी आपल्यात प्रेम निर्माण करते. आपण श्रीवर प्रेम करायला लागतो, आपण श्रींचे होतो. श्रींची दृष्टी बंकटलालावरी गेली. बंकटलालास श्रीबद्दल प्रेम निर्माण झाले. श्रींची दृष्टी पितांबरावर पडली. पुंडलिकास श्रीबद्दल प्रेम निर्माण झाले व श्रींना देखील त्यांच्याबद्दल प्रेम निर्माण झाले. अशा प्रकारे श्रींची दृष्टी प्रेमरस निर्माण करते. श्री स्वतः तेज असल्यामुळे, स्वतः उष्णता असल्यामुळे श्रींनी नजर टाकताच अग्नी निर्माण होतो. श्री स्वतः अग्नीत बसले आहे, स्वतः अग्नी झाले आहे. त्यांचे भक्त घाबरले, पण ते निश्चितपणे व निश्चयाने जळत्या पलंगावर बसले होते. मग चिलीम पेटविणे अगदीच श्रींच्या दृष्टीने शुल्क बाब होती. परंतु मुलांचा आनंद हिरावून जाऊ नये, मुलांची चिलीम पेटविण्याची इच्छा अपूर्ण राहू नये म्हणून त्यांनी एक झलक दाखविली. त्यांच्या दृष्टीने चिंचवण्यात अळ्या तयार होतात व त्यांच्याच दृष्टीने अळ्या नाहीशा होतात. श्रींनी ढगाकडे पाहिले तर ढग निघून जातात. श्रींनी द्वाड जनावराकडे पाहिले तरी ते शांत होतात. श्रींनी दृष्टी बदलवली बापूंना काळेची व त्यांना दर्शन झाले पांडुरंगाचे. श्रींची दृष्टी दिव्य आहे. श्रींची दृष्टी चमत्कार करणारी आहे. श्री दृष्टी सूर्य बनते, श्री दृष्टी चंद्र बनते. आपल्या दृष्टीवर श्रींची दृष्टी अवलंबून आहे. श्रींचा तिसरा डोळा वेगळेच काम करते, ती आहे आत्मिक दृष्टी. श्रींचे डोळे सूर्य व चंद्र आहे, जे 24 तासही आपल्यावर लक्ष ठेवीत असते. ते उष्णता देते तसेच शीतलता देते. ते रागाने पाहतात तसेच प्रेमाने पाहतात. आपण चुकीचे वागलो तर आपल्याला सुधारण्याकरिता श्री रागाने पाहतात.
आता चूक काय व बरोबर काय हे कोण ठरविणारा? तर आपल्या मनाला विचारा. तुमचे मन तुम्हाला ग्वाही देईल आपण चूक कशी केली, आपण आपल्या सात्विक मनाला स्वतःच्या क्षुल्लक स्वार्थासाठी कसे डावलले, आपण कसे फसविले. तुम्हाला क्षणिक फसवल्याचा आनंद होईल, तुमचा क्षुद्र स्वार्थ साधला जाईल, परंतु तुमच्यामध्ये जो आत्मा बसला आहे तो तुमचा धिक्कार करेल. तो म्हणेल, तू असे करायला नको होते. आणि जेव्हा तुम्ही त्याच त्याच चुका वारंवार करता तेव्हा तुम्ही स्वतःच्या नजरेतून पडता, श्रींच्या नजरेतून पडता आणि तुमचे पतन व्हायला सुरुवात होते व श्री रागवतात, कारण श्रींना दिसत असते. श्रींची दृष्टी 24 तास तुमच्यावर असते. श्री तुम्हाला वारंवार सुधारण्याची संधी देत असतात, पण तुम्ही सवयीचे गुलाम होत असता, झाले असता. तुम्ही स्वतःला रोखले नाही तर तुमचे पतन निश्चित आहे. श्रींची दृष्टी तर तुमच्यावर रोखलेलीच असते. श्रींची जी तिसरी दृष्टी आहे त्याचे आत्मिक तरंग तर जीवाजीवात जात असते. नुसते जातच नसते तर त्यांचा जीवाजीवात मुक्काम असतो. तुम्ही एकदाचे सूर्यचंद्रापासून स्वतःला वाचवू शकाल, परंतु आत्मिक दृष्टीपासून कसे वाचवू शकाल? तुमच्यात आत्मा आहे तोपर्यंत आत्मिक दृष्टी त्या देहात कार्य करीत असते. तुम्ही स्वतःला फसवाल, तुम्ही स्वतःशी खोटे बोलाल, तुम्ही स्वतःला कारणे सांगाल, नाही तुम्ही हे करू शकत नाही, श्रींच्या नजरेतून सुटू शकत नाही. म्हणून श्रींच्या नजरेत, स्वतःच्या नजरेत उठण्याचा प्रयत्न करा. श्रींची प्रेमळ दृष्टी, श्रींची कृपाळू दृष्टी मिळविण्यासाठी मनाला आधी विचारा व श्रींचे स्मरण करून कार्य करा. तसेच श्रीला कार्य अर्पित करा. श्रींची दृष्टी नासाग्रावर असते. श्री श्वासोश्वासावर रोखलेली असते. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत. श्वासावर दृष्टी ठेवण्याची श्रीला काय आवश्यकता? तर श्वास हा निसर्गात मिसळतो, तो हवेत मिसळतो, तो जीव जीवात जातो. श्वासावर लक्ष ठेवले तर दुनियेत काय चालू आहे हे श्रीला कळते. त्या कारणास्तव श्रींची दृष्टी नासाग्रावर आहे, श्वासोश्वासावर आहे. ते श्रींचे पांघरूण आहे. श्रींचे पांघरूण हटवून पहा कसा जीव गुदमरायला लागतो. श्री फुकट पांघरून देते म्हणून आपल्याला किंमत वाटत नाही, परंतु जेव्हा कृत्रिम श्वासोश्वास घ्यायची वेळ असते तेव्हा किंमत मोजावी लागते. तेव्हा श्वासोश्वासाचे महत्त्व, श्रींच्या पांघरुणाचे महत्त्व लक्षात येते. श्रींचे पांघरून जाणीवपूर्वक ओढा, श्रींचे नाव जाणीवपूर्वक घ्या, श्वासोश्वासाला सवय लावा. श्रींचे नाव घेण्याची सवय लागली की ते कार्य आपोआप व्हायला लागते. मन सवयीचा गुलाम आहे, त्याला जशी सवय लावाल तसे ते बनत असते. चांगल्या विचाराची सवय लावणे हेही तुमच्या हातात आहे व वाईट विचारांची सवय लावणे हेही तुमच्या हातात आहे. सवय लावायची तर ती चांगलीच का नाही लावावी, जेणेकरून श्री आपल्याकडे कृपा दृष्टीने पाहील, श्री आपल्याकडे प्रेमळ दृष्टीने पाहील व आपल्या मनाला तसेच आत्माला आनंद प्राप्त होईल.
श्रींनी मला तेलाचे पिपेचे का मागितले असावे? आध्यात्मिक दृष्टीने विचार केला तर माझ्या गाडीतील, माझ्या शरीरातील तेल संपले असावे. गाडी सुरळीत चालण्याकरता तेलाची, वंगणाची गरज असते. आपल्याला वाटते गाडी चाकावर चालते, परंतु गाडी चाकासोबत जे वंगण असते, जे तेल असते, त्यामुळे सुरळीत चालू असते. माझी आध्यात्मिक उडी व्यवस्थित पडावी म्हणून श्रींनी तेलाची मागणी केली असावी. माझी आध्यात्मिक गाडी व्यवस्थित चालावी म्हणून श्रींनी तेल मागितले आणि महाप्रसादात सामील व्हावे हा त्यांचा मुख्य उद्देश असावा. आपण जोपर्यंत त्यात हिस्सा घेत नाही तोपर्यंत आपला सहभाग आपण देत नाही. हा व्यवहार श्रीला माहीत असल्यामुळे आणि श्रीला जाणीव असल्यामुळे श्रींनी महाप्रसादात भाग घ्यायला लावला. श्रींनी दोन उद्देश साध्य केले. श्रींची दृष्टी अशी बारीक आहे, यातून काही लपून राहू शकते का? बरे, त्यांना हे माहीत आहे की दोनाची मागणी केली तर हा एकच देईल, कारण स्वभावाची पारख केली आहे, स्वभावाला जाणून आहे. श्रींनी आपली इच्छा पूर्ण केली. श्रींच्या इच्छेत मी सामील झालो. ज्या ठिकाणी आत्मिक दृष्टीने कार्य चालते, सर्व जीवांना एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित करते, सर्व एका विशिष्ट उद्देशाने कार्य करते व त्यातून भव्य दिव्य कार्य होते. तसेच सर्वांचा हातभार लागतो आणि ते कार्य आपले कार्य वाटायला लागते. ते कार्य केल्याचा आनंद आपल्याला मिळतो. श्रींचे कार्य केल्याचे आपल्याला समाधान मिळते. आपण जे कार्य करतो ते त्यांच्या भक्तासाठीच असते, म्हणजे आपल्या गुरुबंधूसाठी केलेले कार्य असते. अनेक गुरुबंधू एका विशिष्ट धाग्याने बांधले असतात. कळत न कळत एकामेकांबद्दल प्रेम निर्माण होते. एकामेकांची चौकशी करायला लागते व कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ न ठेवता श्रींचे कार्य म्हणून हातभार लागलेला असतो आणि श्रींची इच्छा पूर्ण होते. श्रींची दृष्टी तर सर्वांवर असतेच. कोण काय काम करून राहिले आहे, ज्याला जे जमते ते ते आपापल्या परीने कार्य करीत असतात. श्रींना प्रेमाने केलेले कार्य पाहिजे असते. त्यात दबांचर नको असतो, दिखावा नको असतो. एकामेकांशी उद्धट बोलायला नको. एकामेकांशी बोलाल तर प्रेमाने, की ज्यामुळे कार्य उत्साहाने आणि आनंदाने पार पडेल. बोला श्री गजानन महाराज की जय. गणगण गणाथ बोते.